भिवंडी तालुक्यातील राहुर गावच्या हद्दीतील आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनीवर केलेलं अतिक्रमण आज पोलीस बंदोबस्तामध्ये हटवण्यात आलं. तालुक्यातील राहुर या गावामध्ये 23 भूमिहीन आदिवासी शेतकऱ्यांना 1978 मध्ये तब्बल 80 एकर जमीन दिली होती. कालांतरानं या जमिनी स्थानिक धनदांडग्यांनी बळकावून बंगले आणि फार्म हाऊस बांधले. यावर कारवाई करण्यासाठी श्रमजीवी संघटनेचे संस्थापक विवेक पंडित यांनी पाठपुरावा केला होता. त्यानंतर आज मोठ्या पोलीस बंदोबस्तात तोडक कारवाई करण्यास सुरुवात झाली.
1978 साली भिवंडी तालुक्यातील राहुर या गावामध्ये काही आदिवासी शेतमजुरांना शासनाच्या वतीने जागा देण्यात आली होती आणि त्या जागेवरती काही जे धनदांडगे असतील त्यांनी आपला कब्जा केलेला होता आणि त्या ठिकाणी फार्म हाऊस असेल, प्लॉट असतील किंवा अनेक प्रकारच्या या ठिकाणी जे गोट फार्म असतील ते या ठिकाणी बांधण्यात आल्या होत्या आणि विशेषतः संपूर्ण जागा जी आहे ती त्यांनी कब्जा केलेली होती. आणि आपण जर या ठिकाणी पाहिलं तर आता त्या ठिकाणी तोडक कारवाईला सुरुवात झालेली आहे. प्रशासनाने आता या जागेवरती कारवाई करण्यास सुरुवात केलेली आहे. आपण पाहू शकतो एक बंगला या ठिकाणी आहे आणि हा संपूर्ण बंगल्यावरती कारवाई करण्यास आता प्रशासनाने सुरुवात केलेली आहे. तहसीलदार यांच्या नियंत्रणाखाली ही पूर्ण कारवाई केली जाते. विशेषतः आपल्यासह या ठिकाणी तहसीलदार साहेब आहेत. तहसीलदार साहेब, काय सांगाल नक्की या ठिकाणी कशा पद्धतीने ही कारवाई करण्यात येत आहे आणि कुठे कुठे करण्यात येते?
त्याच्यामध्ये 1978 साली भूमिहीन शेतमजूर आदिवासींना शासनाने काही जमिनी वाटप केलेल्या होत्या आणि त्याच्यावर अवैधरित्या कब्जा असल्याचं निष्पन्नास आलं होतं.
किती भागामध्ये हा कब्जा आहे आणि किती ठिकाणी कारवाई चालू आहे?
एकूण 23 प्लॉट वाटप करण्यात आले होते. त्यापैकी 16 प्लॉटबाबत आपल्याला जबाब प्राप्त झाले होते आदिवासी बांधवांचे. तर अशा 16 प्लॉटवर आज कारवाई सुरू आहे.
तर पाहिलं या ठिकाणी तर काही जे शेतकरी होते आदिवासी, त्यांना आपल्या उदरनिर्वाहासाठी ही जागा जी आहे त्यांना देण्यात आली होती शासनाच्या वतीनं, परंतु त्या जागेवरती काही जे धनदांडगे असतील त्यांनी कब्जा केलेला होता आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीनं माझ्या पाठीमागे तुम्ही पाहता त्या पद्धतीनं बंगले असतील किंवा पक्के घरं असतील किंवा फार्म हाऊस असतील अशा पद्धतीनं त्यांनी बांधून ठेवलं होतं आणि त्या जागेची माहिती आता प्रशासनाला दिल्यानंतर कळाल्यानंतर त्यांनी आता त्या जागेवरती कारवाई करण्यास सुरुवात केलेली आहे. विशेषतः माझ्या पाठीमागं जो फार्म हाऊस आहे त्या फार्म हाऊसवरती देखील या ठिकाणी कारवाई चालू आहे. जवळपास 16 ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीनं कब्जा करण्यात आला होता त्या त्या ठिकाणी आता ही कारवाई करण्यात येत आहे प्रशासनाच्या वतीनं. आणि जे मूळ शेतकरी होते ज्यांना ही जागा अलॉट झाली होती त्यांच्या हातात त्यांच्या हक्कामध्ये आता ही जागा देण्यात येणार आहे प्रशासनाच्या वतीनं. अनिल वर्मा, ABP माझा, भिवंडी.
विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी आशा.